नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एकादशी, वरईचा भात बनवायचा आहे. बघा बनवती कशी, एकदम सोपी पद्धत, साधं. तर निवडून घेतले, पाण्यात घालून दोन वेळे धुवायचे, मस्तपैकी धुवायचे. असं का हे करायचं तर तांदूळ काढायचे म्हणजे खडे खाली राहतात. दोन तीन पाण्याने असं धुवून घ्यायचे. बघा असे खाली राहतात मग ते खडे बारीक एक दोन असेल ते. मग दुसऱ्या पाणी परत धुतलं. इथं पाणी गरम करायला ठेवले, चांगलं उकळू द्यायचं पाणी. मीठ टाकायचं चवीपुरतं, उपासाचं मीठ आहे. आणि हे टाकायचं उकळल्यानंतर. हे बघा मुलीचं थर्टी फर्स्ट डिसेंबरची पार्टी म्हणून बाहेरनं मागवलं. राईस, नूडल्स, पापड, सूप होतं, बरंच काही होतं. बघा लाईक करा म्हणते. आणि मग इथं परत एक रांगोळी काढली, म्हटलं काढा छोटीशी रांगोळी आपली, सिंपल आहे रांगोळी, येईल तशी काढायची आपली, पटापट झटापट. तिकडं भात शिजेपर्यंत तिकडं रांगोळी काढून घेतली. जसं मनात येईल तशी काढून घेतली रांगोळी. मग त्यात परत कलर भरले, जेवढे अवेलेबल आहेत तेवढे कलर भरून घ्यायचे. मग संध्याकाळचा दिवा पण लावला. मग देवापुढे पण छोटीशी रांगोळी काढली. मग तिकडं भात शिजलेला बघा, असा भात शिजला. एका वाटीत काढून घेतलं, तूप घेतलं, दूध घातलं, साखर वरणं, विठ्ठल रुक्माईची पूजा केली, आरती केली, मस्तपैकी नैवेद्य ठेवला. आज एकादशी आहे, शेवटच्या वर्षाची शेवटची एकादशी. सगळ्या देवांना नमस्कार केला, नैवेद्य ठेवला सगळ्या देवांना. आजची होती आजची पूजा एकादशी.